महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफी होणार, पण सरसकट नाही. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं महत्त्वाचं वक्तव्य. महाराष्ट्रातील शेतकरी समुदायासाठी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून शेतकरी कर्जमाफीबाबत जोरदार चर्चा सुरू होती. विरोधी पक्ष सरकारवर सतत टीका करत होते की शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कोणताही ठोस निर्णय घेतला जात नाही. अशा परिस्थितीत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्त्वाचे वक्तव्य केले आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की सरसकट कर्जमाफी होणार नाही, फक्त खऱ्या अर्थाने गरजू शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा लाभ मिळेल. या वक्तव्यामुळे अनेक शेतकरी आशावादी झाले आहेत, तर काही शेतकऱ्यांच्या मनात अजूनही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शेतकऱ्यांना दिलासा, पण निकष महत्त्वाचे. बावनकुळे यांनी आपल्या वक्तव्यात स्पष्ट केले की ज्यांच्याकडे आलिशान फार्म हाऊस, बंगल्यांसारख्या सुविधा आहेत, अशा व्यक्तींना कर्जमाफी मिळणार नाही. कारण हे लोक शेतीचा वापर व्यवसायासाठी करत असले तरी त्यांच्याकडे आर्थिक स्थैर्य आहे. कर्जमाफीचा उद्देश खऱ्या अर्थाने गरीब आणि अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना मदत करणे हा आहे. त्यामुळे आता प्रश्न उभा राहतो तो म्हणजे सरकार कोणते निकष ठरवते? जमिनीचे क्षेत्रफळ, उत्पन्नाचा स्तर, बँकेतील व्यवहार, कुटुंबाची आर्थिक स्थिती यांचा विचार होईल का? हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. पुढील वाटचाल आणि शेतकऱ्यांचा विश्वास. सरकारने समिती नेमून अभ्यास सुरू केला आहे. या समितीचा अहवाल आल्यानंतरच अंतिम निर्णय होईल. मात्र बावनकुळे यांचे वक्तव्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्यामुळे खऱ्या अर्थाने गरीब शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी आशा निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांना आळा घालण्यासाठी ही कर्जमाफी उपयोगी पडेल का, हे निकष ठरवल्यानंतर स्पष्ट होईल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शेतकरी वर्गाचा सरकारवरील विश्वास परत मिळवणे आवश्यक आहे. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.